आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलीस स्टेशनच्या लेडी सिंघम पीएसआय रूपाली उबाळे यांची अवैध दारू विक्रेत्यावर कडक कारवाई. देवकरे अशी कारवाई पुन्हा नको म्हणून गोपनीयला दारू विक्रेत्यांची भेट. सांगोला पोलीस स्टेशनचा गोपनीय अवैध दारूच्या वसूलदाराने सांगोला शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात स्वतःच्या स्वार्थासाठी अवैध दारू विक्रेत्याकडून मलिदा घेऊन अवैध दारूधंदे सुरू केल्याची चर्चा सांगोला शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात चालू होती. त्याची खातरजमा करण्यासाठी सांगोला पोलीस स्टेशनच्या lady Singham PSI Rupali Ubale, police head constable Aslam Kaji, police Naik Babasaheb उर्फ बबलू पाटील, महिला पोलीस शिपाई निमगरे हे सरकारी गाडीने महूद बीटमध्ये पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की वाकी येथे अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यावेळी लेडी सिंघम रुपाली उबाळे यांनी वाकी गावातील दत्तात्रय तानाजी गायकवाड हा गणेश हॉटेलच्या पाठीमागे 770 रुपयाची देसी दारू चोरून विकत होता, तर वाकी ते काटकर वस्ती रस्त्यावर छाया खजू चव्हाण ही महिला 630 रुपये किमतीची देसी संत्रा दारू विकताना आढळून आली. तर दिलदार आबासो हंबीरगे हा वाकी गावातील रोडवर 630 रुपयाची दारू विक्री करताना आढळून आल्यामुळे या तिघावर गोपनीय वसुलदाराच्या आशीर्वादाने कारवाई करण्यात आल्याची चर्चा सांगोला तालुक्यात रंगू लागली आहे. तसेच देवकरे अशी कारवाई पुन्हा नको म्हणून गोपनीय विभागातील नारदमुनी उर्फ चाडगा गण्याने चाड्या लावून अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई करायला लावल्यामुळे देवकरे पुन्हा अशी कारवाई टाळण्यासाठी गोपनीय विभागातील वसूलदाराकडे अवैध दारू विक्रेत्यांची धावपळ सुरू असल्याची चर्चा नागरिकातून सुरू असल्याचे समजतंय. सदर गोपनीय वसूलदार व नारदमुनी उर्फ चाडगा गण्या यांच्या विरोधात नागरिकासह अनेक नेते व नागरिक SP साहेब यांना लवकर भेटून त्यांची तक्रार करणार असल्याची माहिती गोपनीय सूत्राकडून मिळाली असल्याचे समजतंय. सदरची कारवाई PI Bhimrao Khandale यांच्या मार्गदर्शनाखाली lady Singham Rupali Ubale, police head constable Aslam Kaji, police Naik Bablu उर्फ बाबासाहेब पाटील, महिला पोलीस शिपाई निमगरे यांनी केल्यामुळे अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.